आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
लोकशाही टिकवण्यासाठी मतदान करण्याची गरज, राजीव शिंदे. कुंडल येथे मतदार जनजागृती रॅली. लोकशाही टिकवण्याची जबाबदारी देशातील नागरिकांची असल्याने नागरिकांनी मतदान केलं पाहिजे व युवकांनी मतदार म्हणून नाव नोंद केलं पाहिजे, कारण देशाचे भवितव्य घडवण्याची जबाबदारी युवा पिढीच्या हातात असून सर्व युवा पिढीने जागरूक राहून मतदार यादीमध्ये नाव नोंद करून प्रत्येक निवडणुकीवेळी मतदान करणं गरजेचं असल्याचे उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे यांनी केलं. ते कुंडल येथे तहसील कार्यालय पलूस व क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी निवासी नायब तहसीलदार आसमा मुजावर, मंडल अधिकारी स्वाती पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वक्तृत्व, निबंध, पोस्टर व रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. किरण लाड म्हणाले, हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले आणि हजारो लोकांच्या बलिदानातून मिळालेले हे स्वातंत्र्य व लोकशाही टिकवण्याची जबाबदारी भारतातील प्रत्येक नागरिकाची असून युवा पिढीसह सर्व नागरिकांनी मतदान करणं गरजेचं आहे. शेवटी मतदार जनजागृती रॅलीने या अभियानाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे संयोजन क्रांती अग्रणी महाविद्यालय व पलूस तहसील कार्यालयाच्या वतीनं करण्यात आले.
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावा किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.